हाय गाईज, हॅलो सर्वांना नमस्कार. माझा हा दसऱ्याचा व्हिडिओ अपलोड करायला मला थोडा उशीर झाला आहे, पण तो तुम्हाला दाखवताना मला खूप आनंद होत आहे. कारण पण तसंच आहे, यावर्षी दसऱ्याला मी पहिल्यांदाच तमिळ परंपरेनुसार केली होती पूजा. सकाळी लवकर उठून आंघोळ करून मी बाजारात गेले. पूजा करण्यासाठी फळं आणि फुलं आणली आणि आल्याबरोबर पहिले चाय बनवलं. चाय घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवातच नाही. आणि त्याचबरोबर मी घेऊन आलेली मस्त मेंदूवडे हा नाश्ता मी आणि विहानने मस्त पोट भरून खाल्लं. मग सगळी घरातली कामं आटोपल्यावर मी पूजेला सुरुवात केली. ही पूजा थोडी वेगळी होती, कारण मी माझ्या नवऱ्याच्या परंपरेनुसार करण्याचा प्रयत्न केला. मला जशी जमली तशी मी मनापासून पूजा केली. दरवर्षी घरातली मोठी मंडळी करत असायची पूजा आणि मी फक्त पाठीवर सरस्वती काढून पुस्तक, सुरी, कात्री यांची पूजा करत असे. पण यावर्षी मी पहिल्यांदा स्वतःच्या हाताने तमिळ परंपरेनुसार पूजा केली. हा अनुभव माझ्यासाठी खूप खास होता. तुम्हाला माझा हा दसऱ्याचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. पूजा वगैरे करून मग रात्री आम्ही गेलो होतो, मी आणि विहान, आमच्या इथे अंबिके मातेच्या मंदिरात. नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये खूप जायची इच्छा होती एक दिवस तरी, पण जाणं झालं नाही, म्हणून आज दसऱ्याच्या दिवशी आम्ही पाय पडायला गेलो होतो.